मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, सगळे बोला.
अ, काय म्हणणार, आज अ, खूप सुंदरशी बिनजोड झाली आणि नक्कीच बिनजोड मैत्रीपूर्वक होती आणि आज अ, गुलालाचा आनंद झाला आणि आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावरती तो आनंद दिसतो.
बरं,
काय कसा आनंद असणार?
एकदम खूप खूप छान आनंद आहे. श्यामाबाईलाचे मालक माझे मित्र बंधू जाधव याही छोटासा एक बच्चा आणला होता, कमीत कमी चार वर्षापूर्वी ना, चार वर्षापूर्वी बच्चा आणला होता. का हां सॉरी, श्यामा ग्रुप चिराटपाडा यांच्या वतीने आज खरोखरच एक जिगरीची शर्यत होती आणि ती श्यामाने खरोखरच मारली, याबद्दल खूप अभिमान वाटतोय.
श्यामा ग्रुपच्या
नक्कीच दादा, अ, जसं म्हणतात ना का आज अ, आपण एवढे जेवढा कष्ट करतो, आपण आपल्या मुलासारख्या नंदीला सांभाळतो, अ, त्याच्यानंतर अ, जो आपल्याला गुलालाचा आनंद देतो ना तो पैशाने विकत घेऊ शकत ना आनंद, असा आनंद असतो.
बर,
काय म्हणणार?
बिलकुल बिलकुल, एकदम बिलकुल. हा आमचा श्यामा ग्रुप आहे चिराटपाडा, एवढी पोरं मेहनत घेतात त्याची का आज जर रात्री कमसे कम रात्री बारा ते एक ते दोन वाजतील त्यांना ते श्यामाची हेच करताना काय बोलते त्याला तारीफ, एवढी पोरं मेहनत घेतात त्याची, त्यांना खायला वगैरे सर्व ग्रुप चिराटपाडा श्यामा ग्रुप एकदम खूप मेहनत घेतो.
नक्कीच शा श्यामा ग्रुप चिराटपाडा याच नावाने आपली गाडी देखील एक ग्रुप म्हणून अ, बनवलेला असतो.
हां, ह्याच नावाने गाडी, ह्याच नावाने गाडी चालते. बिलकुल
आणि आज काय म्हणणार, कारण का नंदी देखील आहे ना आपला तेवढा देखणा आणि सुंदर आहे. अ, बघितलं ना का प्रत्येक जण असं बघत बघत राहावं असं वाटतंय.
बिलकुल.
कसं काय असतं संध्याकाळचं नियोजन कसं असतं, कारण का नंदीजवळ बसण्याची एक वेगळीच मजा असते. काय म्हणणार?
संध्याकाळचं नियोजन म्हटलं एक आमच्या महाराजांच्या आमच्या चार म्हशी आहेत, जसं म्हैस म्हशींचा खुराक आहे त्याप्रमाणेच आम्ही त्याला खुराक देतो. लोक म्हणतात त्याला कुठले काजू देता, बदाम देता, कुठल्याही प्रकारचा खुराक नाही. दररोजचा रोज जसा म्हशींना खुराक देतो, पेंडा गवत, त्याच प्रकारे त्याला देतो आम्ही, दुसरं काहीच नाही.
आज आहे ना अ, बिनजोडला अ, नक्कीच मुंबईमध्ये बी अ, एक अ, ब- बिनजोड करण्यासाठी आहे ना अ, प्रत्येक नंदीमध्ये खूप अ, जास्त अशी धमक लागतं आणि जिद्द लागतं आणि आपला नंदी अ, त्या काबिल आहे आणि तसेच त्यांनी आज मैदानामध्ये दाखवून दिले.
बरं बरं.
अ, काय म्हणणार, कारण का आज बिनजोड क्षेत्रामध्ये आपण कधीपासून अ, पदार्पण केलेलं आहे?
बिंजोड क्षेत्रामध्ये आम्ही पहिले त्याला दोन वर्ष झाले त्याला घाटावर पाठवलं होतं. घाटावर त्यांनी पहिलं एक एक मै मैदान मारलं एक गाड्यामध्ये ना, की बि बिंजोरच्या गाड्यामध्ये मालशिरसला, तिथून त्याचं नाव झालेलं आहे. आता इथे आम्हाला फक्त एकदा त्याची याची आणि मथुरची एक हे करायची, मथुरशी एक म्हणजे विरोध नाही, मथुरच्या जोडीला चालवायचं त्याला एकदा, ही आमची इच्छा आहे पहिला म्हणून.
नक्कीच, म्हणजे अ, कसं असतं, महाराष्ट्राचा लाडका मथुर अ, जो पूर्ण अखंड म- प्रत्येकाच्या मनामध्ये असं राज्य करतो, अ, त्या नंदीसोबत आपली श्यामाची आणि मथुरची गाडी आपल्याला पलताना बघायची आहे.
बिलकुल बिलकुल, बघायची एकदा.
कारण का आज दादा श्यामा देखील त्याच लेवलला पलतोय आणि जसे म्हटलं जातं की मथुरच्यासाठी ना कितीतरी जणांचा प्रयत्न असतो का मथुरसोबत एकदा तरी गाडी नाही पण फेरा तरी व्हावा, आणि ही नक्कीच आणि ही इच्छा आप आपले ना दादा मित्रांनो दादा अं, आपली नक्कीच दादा बायचान्स बाईट बघितली ना तर पूर्ण देखील होईल, कारण का आपले श्यामाचा पल बघितलं तर खूप सुंदर पलतो.
हां, त्याच लेवलला बोलतो. बिलकुल, फेरा तरी हो, बिलकुल, हीच आमची इच्छा आहे.
आणि तसंच याच्या व्यति- मथुर व्यतिरिक्त असे कोणत्या कोणत्या नंदींच्या पैऱ्यामध्ये पळालेले आहेत?
अजून चांगल्या चांगल्या परत पळालेले आहे. पाट सुंदर म्हणला अं, पेण्याचा सुंदर, अं, जुवलीचा बलमा होता गेल्या वर्षी, यांच्यात पण खूप चांगल्या चांगल्या गाड्या केल्या.
नक्कीच आज
उलव्याचा माझ्या त्याच्यात पण दोन चार गाड्या आल्या आमच्या. आजचा पायरा होता तो पण खूप छान पळाला.
आज आपण जसं म्हणता ना का आपला नंदी जर जसं जसं वर जातो ना तसं तसं त्याच्यानंतर आपलं नाही तर पूर्ण गावाचं देखील नाव एक त्याच्याला जोडलं जातं. आणि काय म्हणणार, तो अभिमान कसं वाटतं, कारण का आपल्या नंदीमुळे आपल्या पूर्ण गावाचं नाव चर्चेत येतं.
खूप चांगलं वाटतं का आमच्या गावाचं नाव होतं एक एक श्यामाबाईला मुलं, श्यामा चिराटपाडा गावाचं नाव तर कुठेशीच नव्हता.
आणि एक श्यामाने
एक श्यामाबाईलाच्या मुलं शर्यती क्षेत्रात पण आणि सगळ्या क्षेत्रात गावाचा पुढं आलाय.
सगळ्या क्षेत्रात ठाणे जिल्ह्यामध्ये चिराटपाडाचं नाव लौकिक झालं. एक श्यामाच्या श्यामा ग्रुप चिराटपाडा आणि श्यामाच्या एक प- फळमुळे
नक्कीच एका नंदी आपल्याला काय देऊ शकतो आणि कुठपर्यंत नेऊ शकतो हा फक्त तोच सांगू शकतो. कसं म्हणतात की आपल्याकडे किती पैसा आहे किंवा किती धनसंपत्ती आहे याला दादा कोण विचारत नसतो, परंतु कधीतरी आपल्या दाराशी एखादा नंदी दिसला ना का जाताना कोणी असो शंभर टक्के नंदीकडे एकदा तरी वळून बघून जातो. काय म्हणणार?
हो, शंभर शंभर टक्के.
रस्त्यावर रस्त्यावरून जाताना रस्त्यावरच घर आहे, प्रत्येक जण श्यामाला बघण्यासाठी आवर्जून येतो घरी.
आणि नक्कीच बघितल्या बघण्यासाठी येतो, कारण का त्याचं रूप देखील आहे ना तेवढंच देखणं आहे.
बघितल्यानंतर खुश हा देखणार
आणि ही फिटनेसचं आहे ना नक्की काय विषय, कारण का प्रत्येक नंदी बघतो आपण फिटनेसमध्ये येण्यासाठी बरेचसे मेहनत लागतं, तेवढा व्यायाम देखील लागतं. काय म्हणणार?
आमच्याकडे जास्त सहसा तर त्याचा व्यायाम तर नाही, फक्त एक पोहणी आहे.
नाही घरी.
पोहणी आम्ही हप्त्यातून एकदा तरी टाकतो. एक पोहणीनं दुसरा काय जास्त चालवा वगैरे काय जास्त नेत नाही.
नक्कीच दादा. आणि जसं म्हटलं की आज बिनजोड झाली, बिनजोड देखील आज मैत्रीपूर्वक झाली. उद्या सकाळ ज्या अपो अपोजिटची जोडी होती ती पैऱ्यामध्ये पळण्याची इच्छा असेल तर काय आपला विचार असणार?
हो, ती पण करू ना इच्छा.
कारण का आता बैलगा
ते पण आमच्या गावाजवळचेच आहेत, संदेश पाटील पोगावाले, त्यांच्या बलात पण बोलू
नक्कीच, कारण का आता बैलगाडा क्षेत्र आहे ना खूप चांगल्या रीतीने चाललं आहे आणि मैत्रीपूर्वक शर्यती करणं आपल्याला खूप गरजेचं आहे या आत्ताच्या पिरियडमध्ये.
ना. आत्ताच्या पिरियडमध्ये तर मैत्रीपूर्वक शर्यतीच होत्यात, कोणाच्याच सहसा वादाच्या शर्यती होतच नाही. आज शर्यत झाली तर उद्या त्याच पैऱ्यात पलत्यात, असं चालू आहे.
नक्कीच दादा, आज जास्त वेळ पण घेणार नाही. आज जो आपला नंदी एक नंदी पळतो, परंतु त्याच्या पाठीमागची मेहनत आहे ना ही अपार असते, ही प्रत्येकाला दिसत नसतं, कारण का समोर जे नंदी असतात आपले माणसं असतात ना ती दिसतात. काय सांगणार आपला ग्रुप, आपला टीम किंवा आपल्या गावाचं सपोर्ट कसं काय सांगणार, काय सांगणार?
खूप छान गावाचा सपोर्ट आहे,
नाही, पूर्ण पूर्ण जो श्यामा ग्रुप आहे ना पूर्ण मेहनत घेते, पूर्ण एकदम आवडीने.
नक्कीच, कारण का या ग्रुप आज एका व्यक्तीने बैलगाडा क्षेत्र टिकत नाही आणि बरीचशी जे आपला ग्रुपचा सपोर्ट असतो ना खूप मेहनत असते त्यांची.
बिलकुल.
दादा
सर्वजण इथे सर्व पोरं आहेत, बंटे आहे, विवेक आहे, बाळा आहे, विनू आहे, श्री- सर्व पोरं आहेत, गणेश आहे, आमचे बुवा आहेत, माजी सरपंच जयराम बुवा, सर्व म्हणजे खूप आवडीचा विषय आहे.
सर्व पोरं आहेत.
पण तो खरोखर प्रत्येकालाच आवडतो. देखना तर आहेच, पण त्याचा पली एवढा देखना आहे का खरोखर श्यामाला बघण्यासाठी अख्खा मैदान वेडा होतो, एवढं छान पलतो तो.
नक्कीच दादा, अभिनंदन. आपला नंदी असाच गुलालात प्रत्येक मैदानात राहो, आपण हीच ईश्वरचरणी प्रार्थना करू, कारण का प्रत्येक जण गुलालासाठी आलेला असतो आणि कधी गुलाल झालं कधीतरी अपयश पण आपल्याला प्राप्त करावं लागतं. काय म्हणणार, अपयशातून काय शिक घेता आपण?
अपयशातून अपयश पण झाला तरी आम्ही तेच
तेवढा नाराज होत नाही.
ना तोच दुसरा प्रयत्न करणार.
नक्की दादा.
दोन्ही गाडीमध्ये एक गाडी कोणती तरी ह- हरणार आहेच, त्याच्यामध्ये अपयश मानायचंच नाही, पण दुसऱ्या वेळेस त्या त्याला कव्हर करता येते आपल्याला.
दादा अभिनंदन, अभिनंदन. असाच गुलालाचा माल आणा, प्रत्येक मैदानात मिळवत राहा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
शंभर टक्के धन्यवाद तुम्हाला.
Okay, thank you.